कुणी चहा घेत होतं तर कुणी मित्रांशी गप्पा मारत होतं तर कुणी रस्त्यावरून चालत जात होतं. शुक्रवारी संध्याकाळी सदाशिव पेठ रोजच्या सारखंच एम पी एस सीच्या विद्यार्थ्यांनी गजबजलेलं होतं. एवढ्यात एक भरधाव कार आली आणि काही क्षणात हे चित्र बदललं. काही क्षणानंतर सदाशिव पेठ आरडाओरडा आणि किंकाळ्यांनी हादरलं. नशेत धुंद असलेल्या एका कार चालकानं रस्त्याच्या कडेला उभ्या असलेल्या एम पी एस सीच्या विद्यार्थ्यांना चिरडलं आणि या अपघातात बारा विद्यार्थी जखमी झाले असून त्यांपैकी तिघांची प्रकृती गंभीर आहे. सदाशिव पेठेत एकतीस मेच्या संध्याकाळी नेमकं काय घडलं पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी रुपाली गोरडे, आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. कल्याणीनगरचं पोरशे प्रकरण, त्यानंतर हिंजवडीतील टेम्पो ट्रॅव्हलर आणि यानंतर काल म्हणजेच एकतीस मे रोजी संध्याकाळी पुण्यातून पुन्हा एक धक्कादायक अपघाताची माहिती समोर आली. मद्यधुंद कार चालकाने एक दोन नव्हे तर बारा जणांना चिरडल्याची प्राथमिक माहिती सध्या हाती आली. पुण्यातल्या संध्याकाळची सहा वाजता सदाशिव पेठ भाग म्हणजे स्पर्धा परीक्षा करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी चहा पिण्याचं हक्काचं ठिकाण. आता याच भागामध्ये भावे हायस्कूल आहे. नेहमीप्रमाणे तिथे निंबाळकर टी स्टॉलच्या जवळ जी काही स्पर्धा परीक्षा करणारे विद्यार्थी आणि विद्यार्थिनी होत्या त्यांची वर्दळ होती. तिथे चहा पित असताना अचानक भरधाव वेगात एक कार त्या स्टॉलच्या जवळ आली आणि तिने तिथे उभ्या असलेल्या बारा जणांना चिरडलं. बारा जणांपैकी तीन जणांची प्रकृती अत्यंत गंभीर आहे आणि नऊ जण यामध्ये जखमी झालेत. तीन जण गंभीर जखमी झालेत, त्यांच्यावर संचेती हॉस्पिटलमध्ये तर इतर नऊ जखमींवर मोडक हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू आहेत. आता या प्रकरणामध्ये पोलिसांनी विश्रामबाग पोलीस ठाण्याअंतर्गत हा प्रकार घडला असल्यामुळे तिथे विजयमाला पवार जे पोलीस निरीक्षक आहेत त्यांनी या संदर्भात कार चालक जयराम मुळे याला ताब्यात घेतलंय. पण महत्त्वाचं म्हणजे ही गाडी जयराम मुळेची नसून शिंदे नावाचा गृहस्थ आहे त्याची ती गाडी होती. त्याच्यासोबत राहुल गोसावी नावाचा एक मित्र होता. या जयराम मुळेला गाडी चालवता येत नव्हती. गाडी चालवण्याच्या वेळी त्याने दारूचं सेवन केल्याचं सुद्धा प्राथमिक माहितीत पोलिसांनी सांगितलंय. इतकंच नव्हे तर हा जयराम मुळे मूळचा उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातला आहे आणि पुण्यात एका मेडिकल स्टोअरवर हा काम करतो. तीस मेला त्याचा वाढदिवस होता आणि त्या वाढदिवसाच्या नंतरही तो हँगओव्हरमध्ये होता असं बोललं जातंय. आता अपघाताच्या आधी त्याने दारू प्यायलेली होती आणि त्याला गाडी चालवत येत नसतानाही त्याने आपला मित्र शिंदे याच्याकडून गाडीची चावी हिसकावून घेतली. गाडीमध्ये त्याच्यासोबत गोसावी नावाचा व्यक्ती होता असंही सांगण्यात येतंय. आता त्याने गाडी चालवता येत नसतानाही ती गाडी घेतली आणि मग ब्रेक सोडून एक्सिलेटरवर गाडी वळत असताना त्याचा पाय त्याच्यावर पडला आणि त्यामध्ये त्यांचं गाडीवरचं नियंत्रण सुटलं आणि गाडी सरळ चहा पित असलेल्या विद्यार्थ्यांवर येऊन धडकली. सध्या विश्रामबाग पोलीस ठाण्यामध्ये ही गाडी आणण्यात आलेली आणि गाडीच्या बोनेटवरचे फोटो सुद्धा आलेले आहेत. गाडीच्या बोनेटवर चहा सांडलेला दिसतोय आणि काचही फुटलेली दिसते.
आता ज्या पद्धतीने बेदरकारपणे वाहन चालवणं किंवा पुण्याच्या ट्रॅफिकमध्ये ज्या पद्धतीने बेदरकारपणे नियमांचं पालन न करता गाड्या चालवण्याचं प्रमाण सध्या वाढलंय, आता तो मुद्दा पुन्हा एकदा चिंतेचा विषय बनलाय. अजूनही लोक कल्याणनगरचं पोर्शे प्रकरण विसरलेले नाहीयेत ना हिंजवडीमधलं प्रकरण. आता अशा पद्धतीचे अपघात पुण्यामध्ये आता सर्रास घडतायत. अशा पद्धतीचा बेदरकारपणे गाडी चालवण्यामुळे अपघात होतोय तेव्हा पुन्हा एकदा सुरक्षेचा प्रश्न हा रस्त्यावर चालताना किंवा रस्त्याच्या बाजूला उभे राहताना ऐरणीवर येतोय. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? या बेलगाम वाहन चालवणाऱ्यांना योग्य वेळी लगाम लावला पाहिजे का? याबद्दल प्रशासन काय पावलं उचलतील? अशा बिघडलेल्या कार्ट्यांना काय शिक्षा दिली पाहिजे हे आम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा. तसेच हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि टाईम महाराष्ट्राला फॉलो करा. धन्यवाद.